50 वर्षानंतर सुद्धा बघा आंबे येतात त्याला. म्हणून शेती विकायची नसते, शेती राखायची असते. ते तुमच्या पिढ्यानपिढ्या पीक देत राहते. का हो काका?
होय होय.
मी पण चालू केलं आहे काम, आंब्याचा बिझनेस चालू करणार आहे. शिवसकाळ मित्रांनो, जय शिवराय. मी तुमचा मित्र किरण ठाकरे freestyle bhatkantiच्या या एपिसोडमध्ये हार्दिक स्वागत करत आहे. तर या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला दाखवणार आहे आंबा बाग, जोशी काकांचा आंबा बाग. तर आम्ही तिकडेच जातोय आज आंबा बाग बघायला. त्यांचा आज तोडणी आहे आणि तो माल घरी आणायचा आहे. तर आता मी जातोय जोशी काकांच्या घरी. तर तुम्हाला सुद्धा दाखवतो आंबा बाग. मी तर पाहिला एक दोन वेळा. त्यांचं घर पवनचक्की जवळ आहे, तर त्यांना घ्यायला जातो आता. तर चला. तर आता पवनचक्कीकडे चाललोय. आले पवनचक्की, त्यांचं घर पवनचक्की जवळ आहे. तर जोशी काकांच्या घरी आहे ना होमस्टे सुद्धा आहे, तर पर्यटक लोकांना राहण्याची व्यवस्था आहे. हे बघा, हे काकांचंच घर आहे. आज ते माल भरणार आहेत आंब्याचा आणि घरी आणणार आहेत. हे होमस्टे इथे, श्री सद्गुरू कृपा होमस्टे.
दोन देत होते लाटेने आणि
बुडवून देत होते आणि पिके आंबे.
जोशी काकू आहेत, सिद्धेश हा मागच्या व्हिडिओमध्ये होता. काका तयारी करत आहे. आता काकांच्या घरचा माल पूर्ण संपलाय बघा, थोडंसं आहे पण तो आता जास्त पिकलाय तो.
संपलं आता, काय नाही. इथे इकडे हो, आम्ही घरात नाही ना, ते जास्त पिकला.
हा बघा,
बाजूला हा बाजूला कर.
हा इकडे.
हा पिकायचा दरवाजा उघडा ठेव.
तर हा पूर्ण पिकला म्हणजे खाण्यासाठी तयार आहे. काही थोडे इकडचे हिरवे आहेत अजून कच्चे. तर आता हा संपला आहे आता, म्हणून आम्ही माल घ्यायला चाललो आहे आज भरायला. तर आता कामगार तिथे गेलेत का मग?
हो, पाठवलंय. आता बघूया कोण कोण जात आहेत. येतात ते राईट. 9 साडे
आपलं देवगडहून किती किलोमीटर आहे आंबाबाग?
12.
12 किलोमीटर. तर मोड गाव आहे ना ते, मोंडगाव.
मोंडगाव, मोंडगाव, देवगड तालुक्यातील मोंडगाव.
तर आम्ही आता मोंडगावलाच जातोय, देवगड तालुका मोंडगाव. कालच आले मुंबईवरून सकाळी आज आणि मला फोन केला, ये म्हणे जाऊ. तर बाकी देवगडमध्ये रस्ते गिस्ते आहेत ना एकदम चकाचक आहेत, फक्त वळणावळणाचे खूप रस्ते आहे. गाडी आहे ना सावकाश चालू लागते वळणावर. आता आम्ही मेन रोडवरून टर्न घेतला, आता या खाडीजवळ पोचलो,
वीरवाडी पुढे आहे. वीरवाडी, वीरवाडी मार्गे नाडण वीरवाडी, गाव नाडण, वाडी वीरवाडी.
वीरवाडी.
तर पावसाळ्यात आम्ही आलो होतो काका, आपण पावसाळ्यात आलो तो पावसाळ्यामध्ये ना जबरदस्त क्लायमेट होतं इकडे, हिरवगार, पाणीच पाणी.
हा पण हो, पाऊस
तर आता आलंय जवळ.
कुठला महिना?
तर आता मेन रोड आहे, मेन रोड पासून आहे ना आम्ही इकडे आतमध्ये जाणार आहे. पायवाट रस्ता आहे,
1 किलोमीटर होईल साधारण.
1 किलोमीटर. तर पावसाळ्यात आलो होतो ना तेव्हा पाणीच पाणी होतं. आम्ही तरी गाडी घेऊन गेलो होतो इकडे. रस्ता काकांनी बनवलेला आहे, म्हणजे जाऊन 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 तिकडे जाऊन फोर व्हीलर नेऊन. आता एकाचा रस्ता आहे इथे, पूर्ण कातळ आहे इकडे, कातळ. हा सगळा कातळ एरिया आहे, दगड. तर याच्यामध्ये स्पोर्ट करून आहे ना रोप लावा लागते, कलम
हो, ब्लास्टिंग करतात आणि
ब्लास्टिंग करून.
माती बिती टाकावी लागते.
तर इकडं झाड लावणं तर सोपं नाही आहे, स्पोर्ट करा, खर्चिक काम आहे.
खर्चिक आहे, खर्चिक काम आहे.
तर जेवढं लवकर उत्पन्न तेवढं
मरतं पण लवकर, शक्य कमी असते आता 20, 25, 30 टिकलं तर 50 वर्ष पण टिकू शकतो, 100 वर्ष पण टिकू शकतो.
म्हणजे तरी आयुष्य काय असतं काका मग 20, 25, 50 वर्ष. म्हणजे उतारावरचे चांगलं असते का पठारावरचे?
हा उताराची चांगली असते, पठाराची नाही तेवढी चांगली असतात.
अच्छा, उत्पन्नाला.
पठाराची उत्पन्नाला चांगली असतात, जलद येते 1 महिना अगोदर.
अच्छा, इकडं कधी तुम्ही रात्री आला ना तर रात्री असं भीती वाटते काका, रात्री पण येतात इकडे. काका तुम्ही स्टे पण करता ना कधी कधी?
हो, राहतो ना.
हा, सामान काढून घेतो.
काढूया काढू.
मजुरांसाठी थोडासा नाश्ता पण घेतला. रस्ता चला. हे काकांचा फार्म हाऊस, वाडा तर बीजरून आलो आपण. हे फणस बघा केवढी मोठी लागलीत, अजून मोठी होती त्याची साईज. काकांचा फार्म हाऊस आहे.
हो, ते मी सांगलंय नाही त्यांका 4 दिवस सांगतोय ना, आज ऐन वेळे माका म्हणता कुठे ते काढायचे.
ताच मी सांगले का मग चारसर आला तर पावसाची मळप धरली ना.
हे असला कसला हे असले कसले व्यवहार?
ए हय टाकूया, पाऊस लागलो तर.
कुठे तो टाक रे खायचं आतमध्ये आहे ना जागा, ते झाडून घे ना जाऊ
आज पावसाचं वातावरण आहे बाबा, पाऊस येऊ शकतो.
तिथे तसं ते असणार नाही.
या वर येतं.
वरण जाऊ नाही तर पाऊस लागलो गोंधळ होईल.
याच्यावरती पण एक घर आहे.
असं नाही ना, 4 दिवस झक मारी गिरकिर करून सांगतोय ऐन
तर झाड नाही जाते.
आता हे कंडिशन थोडी खराब आहे, सीझन चालू आहे तर काकांना वेळ नाही आहे साफसूफ.
वेळी सांगतोय. हे असले व्यवहार
पाऊस म्हटलं बघ.
माझ्या तू क्लिअर सगळं.
इथे ठेवतो आता आंबा, कारण की पाऊस येऊ शकतो ना. आणि हे इकडे पूर्ण त्यांचं बाग आहे, खाली उतारावर आहे असा,
ते त्याचं बाजूला
त्या सगळ्या करते नाही, इथे इथे बंद करते.
खाडीच्या उतारावर.
थंय पुन्हा पाऊस पडलो तर गोंधळ होईल ना.
झाडून घे. होय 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 होय.
म्हणजे आपली नुसती नावाच नाही होत तसं टाकून ठेवलं.
तर आता खाली जातो, काकांनी खाली बोलवलं. हा आलो आलो. तो काकांच्या मागे खूप गडबड आहे. आता खाली फर्स्ट टाइम, मी पण फर्स्ट टाइमच चाललो आहे खाली, गेलो नाही कधी, कारण की तेव्हा पावसाळ्यात जंगल खूप वाढलं होतं ना. हे बघ कसे पिकले, पिकून गळतात आंबे, पोपट खातात, पक्षी खातात. हा बघा किती मोठा साईज आहे का हा आंबा, बघा केवढा मोठा आहे. हा सिंधू वेगळा आहे का? सिंधू आंबा, बापरे,
त्याने ते हे केलं, बीज माशी आली त्याला, बीज माशीने बाद झाला तो,
बाद झाला,
खायला लागली बीज माशी. ये
बापरे, कीट लागले त्याला.
हो, कीड लागली.
तो वेगळा आंबा आहे, देवगड हापूस नाही. तेच तर म्हटलं एवढी साईज कसं काय मोठी आहे. किती आहे टोटल आंबे झाडं?
झाडं 104 आहेत हापूस.
104. आणि आपण आणले होते ते 20-25 कलम,
ते वेगळे ते त्या बॅक साईडला.
ते बॅक साईडला तिकडे आम्ही कलम आणले ते मागच्या ऑक्टोबरमध्ये, गुरववाडीतून ना का, गुरववाडीतून कलम आणली त्या हापूसची.
होय होय.
ती तिकडच्या शेतामध्ये लावली, 20 घंटे आहे तिकडे एक छोटा तुकडा उतारावरच आहे असाच, ते अजून वाढले नसतील, ते मी बघितले नाही नंतर.
आता इथे हा चट्टा पडला ना, हीट वाढली ना, त्याच्यामुळे आंबा बाद झाला, चट्टा पडला.
अरे तो झाडावरच खराब झाला.
हां हां, चट्टा पडला त्याला.
तर आपण खाडीजवळ चाललो होतो हळूहळू हळूहळू. तर देवगडमध्ये ना दोन व्यवसाय फार महत्त्वाचे आहेत, दोनच व्यवसाय, एक मच्छीमारी आणि हापूस आंब्याचा व्यवसाय, जो सीजनल असतो, 2-3 महिने, 3 महिने.
होय.
नंतर शेती वगैरे देवगडमध्ये काय होत नाही ना काका?
हा, शेती भात शेती उपयोग.
भात शेती होते.
होय.
वडापाव खाते, मिरची खाल्ली, तिखट लागलं आणि घाम पण येते, खूप गरमी होते. एकदम खाडीजवळ आहे ना, इथं मागं खाडी आहे, इथं तोडणी चालू आहे. तर आहे ना मजूर सापडत नाही, मजुरांचा प्रॉब्लेम आहे, म्हणून तर नेपाळ, UP, बिहारचे मजूर आहेत ना, येतात आपल्या इकडं आंबा तोडणीसाठी. थोडा नाश्ता करतो, भूक लागली होती.
बारक्या खायला ये.
यूट्यूब चॅनल आहे कुठला?
हां,
बारक्या जयराम खाली ये ना, वडापाव घेतोयस ना?
freestyle bhatkanti म्हणून आहे,
हे भटकंती freestyle.
अरे
भटकंती, freestyle bhatkanti.
हां
तू कुठला?
हां, इकडचं मंडातलं.
अच्छा, वडापाव घे ना.
हां हा इकडे तुम्ही घेतला?
घेतला घेतला, खा खा. हा पायरी आंबा आहे, याचं झाड बघा कसं वेगळं आहे पायरी आंब्याचं. आणि देवगडचं बघा कसं असते हापूस आंब्याचं.
मी घाई करतो.
काका, आता किती दिवसानंतर पिकेल आता हा?
तसं तो 4-5 दिवसात व्हायला पाहिजे.
4-5 दिवसात पेटीमध्ये.
हो,
पण खूप कडक आहे हा.
16 झाला आहे बरोबर, कडकच असतो ना तो.
आता याच्यातली सॉर्टिंग होईल समजा आहे ना, छोटा मोठा. आपल्याला एवढी एवढी साईज तरी पाहिजे
नाही, सरसकट भरतो मी, असं काय नाही. हो हो, नाही तेवढी सगळी नाही मिळणार.
नाही का?
तो 5 दिवस नाही येतो
हां,
आणि ते 20 बसणार नाही एका थराला, असं आहे. म्हणजे कमी जास्त करावा लागतो.
अच्छा. यांना आता हे थोडंसं ग्रे कलर झालं की समजायचं ते काढणीला आलं आहे.
होय होय हो, राखाडी कलर.
राखाडी कलर झाला की ते समजायचं काढणीला आलं आहे,
होय होय. आणि त्याचा जो देठ असतो ना तो जरा आतमध्ये जातो, आतमध्ये जातो.
आतमध्ये जातो.
आता हा पक्व झालेला नाही. हा बघा, हा हा राखाडी कलर येतो, पण अजून जरा ते 4 दिवस जायला पाहिजे. हा देठ थोडा आत जातो, म्हणजे हा भाग उंचवटा ना खोलगट होतोय.
ते थोडा आतमध्ये जातो, तो थोडा खोलगट होतो आणि तेव्हा समजायचं की तो काढणीला आला आहे. आणि हे हे कशासाठी असे हे हे काय
ते पाणी देण्यासाठी केलं मडका सिंचन.
मडका सिंचन.
मडका सिंचन
अच्छा,
म्हणजे जास्त पक्व व्हायला जरी दिलं ना 16 आणि म्हणून ते 12 आणीच असताना उचलायला पाहिजे, नाही तर मग त्याच्यात विकृती निर्माण होते.
हां,
साका म्हणून जो आहे ना तो तो होतो त्याच्यात.
शाखा
आता हे बघ, हा हा मिजमाशीचा प्रादुर्भाव झाला, आंबा बाद झाला.
त्याला का रोग लागलाय का?
आंबा ठेवल्यानंतर तो कुजणार, मुळं बसेल तिथं मिजमाशीचा प्रादुर्भाव.
कुजणार. मी फवारणी केली, फवारणी करून किती दिवस झाले?
हा सगळं झालं, पूर्ण झालं ते शेड्यूल पूर्ण झाला. 1.5-2 महिने आता फवारणी नाही, 8 फवारण्या केल्या आम्ही.
1.5-2 महिने फवारणी, 8 फवारणी.
जसं क्लायमेट असेल तसं कमी जास्त फवारणी.
म्हणजे पावसाळ्यानंतर फवारण्या चालू होतात का?
नाही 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 नाही, आता करायचंच नाही.
करायचंच नाही.
नाही, डायरेक्ट मोहर येण्याची फ्लॉवरिंग आहे ना.
मग आता कधी डायरेक्ट ऑक्टोबर, डिसेंबर, जानेवारीमध्ये तेव्हा फवारणी चालू होईल.
हो, जानेवारी. हो हो, नोव्हेंबर डिसेंबरपासून होतो. जसं पाऊस कधी लवकर जाईल ना त्याप्रमाणे लवकर झाला झाडाला पालवी आली नाही, मोहर येण्याचं ते कळत आहे तुम्हाला, बोंगे असे दिसतात, म्हणजे त्यावेळी पालवी येत नाही झाडाला, असं हिरवागार राहतो, तेव्हा समजायचं आपण आता मोहर येण्याची प्रक्रिया सुरू होणार, त्याच वेळी करायची ती.
हां हां, म्हणजे मोहर लागल्यानंतर आपण फवारणी चालू करतो. हां, पालवी येत नाही. अच्छा, फवारणी चालू. हां हा का काका तोडू
नाही, खालचा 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 खालचा
खालचा? हा, अरे पडला तो.
घे घे,
हा पिकला बघा, हा एकदम गोड लागेल.
तुझ्याकडेच ठेवायचा तो
हा
रक्षक सापळा.
रक्षक सापळा, त्यानं काय होते?
हो हो, आणि ते हे असतात ना मिजमाशी आकर्षित होते.
मीज माशी मग त्यात जाऊन बसते.
हा, मिजमाशी बस त्यांची मरते त्याच्यात.
अरे
म्हणजे हे जे मगाशी दाखवलं ना आंबा बाद केला, ते प्रमाण कमी होतं.
हां हां, म्हणजे आपल्या माशीसारखे साधे माशी असते कधी?
हो हो, साधी मासे आपल्या माशासारखी साधी मासे, पण जबरदस्ती असते.
अरे
जिथे तिने डंक मारला ना तिकडे किडेच निर्माण होतात.
हां, अरे बाप, खतरनाक जहरी माशी आहे मग ती.
असं होय, लय लय.
<laughs>
स्पॉट आहे ना, माशीने डंक केला.
अच्छा,
हां, हा काढला ना, कोणाला पाठवला ना, तर तो असा लिबलिबीत होणार.
दोन दिसत आहे त्याच्यात. अरे
इतका वेळेची.
कामगारांना पण समजते ना कोणतं तोडायचं कोणतं नाही.
हा, ते ट्रेन असतात ना झाले.
आणि मग ते नेपाळचे येतात, UPचे, त्यांना पण कळते, ट्रेन झाले असतात ते.
हा, नेपाळचे झालेलेच आहे. होय, ते एक्सपर्ट असतात नेपाळ.
हे आले आता खाडी, हे काकांच्या शेतीची बॉर्डर आहे. बघा आपण कुठून आलो, खाली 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 खाली, आणि ही खाडी आली. काका तुम्ही मग खत वगैरे पण सेंद्रिय सेंद्रिय खत,
हो, देतो ना, देतो ना. याला शेणखत, गांडूळ खत
शेणखत, गांडूळ खत देता
याला जूनला सुरुवातीला थोडासा पाऊस
जूनला सुरुवातीला. हे बघा आली आता खाडी. आता याचं पाणी इथपर्यंतच राहील आहे ना, वरती येणार नाही.
नाही, पाऊस आला किती पूर आला तरी तेवढं ह्या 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 सेकंड दगड आहे तिथपर्यंत येऊ शकतो, जास्त नाही.
हां,
काढा नाही या या इकडे.
आता जरा मोकळी हवा लागत आहे बाबा, खूप गरमी होती बेकार.
होय होय होय
तर कसं मी पुण्यात राहतो ना, तर मला ते असं गरमीची जास्त सवय नाही, पण इकडे आलं की थोडं ॲडजस्ट व्हायला 2-3 दिवस लागतात या क्लायमेटसोबत. हां, इथे मस्त हवा लागत आहे. त्याला टेकू लावला, ते खूप फांदी बघा ती एकदम वाकली आहे, तुटायला आली आहे आंब्याच्या वजनाने. तरी आंबे जास्त नाही आहे, जुनं झाड झालं म्हणतात रोपटे, 50 वर्ष झाली. 50 वर्षानंतर सुद्धा बघा आंबे येतात त्याला. म्हणून शेती विकायची नसते, शेती राखायची असते. ते तुमच्या पिढ्यानपिढ्या पीक देत राहते. का हो काका?
होय होय.
एकदा आता ही शेती काकांचा मुलगा सांभाळेल, नंतर त्याचा मुलं होतील त्याला सांभाळतील. म्हणजे बघा पैसा हातात टिकत नाही, पैसा चालला जातो.
हात फिरव. नाही, माका रविवारी सोमवारी गेले ना, माका फोन केले नी मंगळवारी.
हम्म.
काय फोन केले नी? संजू म्हणा होतो माझ्याबरोबर कोण नाही म्हणून.
हो हो हो.
ना ते काढू होय 2 दिवस सोमवार मंगळवारी काढले नी ते बागेत बघा ते.
हम्म.
बुधवारी तो पडलो कॉलेजच्या आड येलो.
हम्म. हा.
म्हटलं असं नाही रे चालत, म्हटलं काय ते झूट पण ते नीट पाहिजे.
बोलायचा पटा तसा बोलो काय नाही.
हा
आता किती दिवसानंतर पिकेल हा?
हा आंबा
8 दिवस.
2 दिवसात 4 दिवसात पिकात.
काय आता हे जास्त दिवस नाही, हे कॅपेज संपली आता.
हो का?
आता लवकर पिकणार.
डब्यात पिकणार तो पॅक केला की?
हो, आता झाडावरच पिकतो आंबा.
अरे बापरे, हा जसा पिकला.
हो हो हो, तसा पिकत जाणार. हे देठ आहे ना, हा देठ असतो ना, हा हे आतमध्ये खड्डा पडणार.
हां, हे थोडं आतमध्ये जाते वाटतं ना, खड्डा पडणार.
हा म्हणजे तो आता प्युअर झाला.
आंबा प्युअर झालो, हे काय प्युअर होत गेले.
म्हणजे 4-5 दिवसानंतर गोड लागेल का मग?
हो हो, हा पण गोड लागणार.
हा गोड लागा, ह्या पण गोड लागा.
हा खाऊन बघतो मी.
हो, खाऊन बघा ना कापून.
हे बघा दादा मला देते पिकलेला आंबा. Thank you.
हा, thank you.
बघा हे बघा, हेच म्हणता ना तुम्ही रोग.
होय होय होय. हां हां, असा मिजमाश
हे बघा हा रोग बघा, याच्यावर मीद माशाने डंक मारल्यानंतर त्यात किडा पडलाय, खराब झाला तो आंबा.
डंख मारल्याने अशी परिस्थिती होते. खराब झालाय.
तर मग असा रोग येतो आंब्यावर.
ढगाळ वातावरण, पाऊस लागला की असं होतं परिस्थिती. ते आटोपल्याने दत्तू ह्या काय मका हे ठेवायचं नाही, 12 12:30 पर्यंत काढायचे नाही आहेत. म्हणजे एकदम वर जाऊया आणि हे करूया.
चालाल मग काय बोला मग बोला हे तिकडे घे, वर धाब्या काय सगळे.
हां, आणि मग दुपारनंतर काढूया, कारण मला ते 5-6 बॉक्स न्यायचे आहेत ना. आपलं ते ह्याच्यातला आहे का
जयराम भिकाची गाडी, भिकाची गाडी.
जयराम भिकाजी गाडी गाडी
त्याच्यातले काढले की नाही आपल्या ह्याच्यात? हो, तासातले दगड उडा कोण खाली
गाडी गाडी नावाचे लोक भरपूर आहेत आपल्याकडे आहे ना
हा लय भाऊ.
हो
देवगडमध्ये.
ते बघ आणि वर
ते पण गाबीत आहेत, गाबीत.
नाही ना,
बावड्याच्या खाली
हा मराठा आहेत. अच्छा अच्छा,
कुणबी मराठा.
कुणबी मराठा. काका इतक्या उंचावर मग झाडावर,
हा, ते स्प्रे असतो ना,
मग तो स्प्रे पोचतो का वरती?
स्प्रे असतो. हो हा, पॉवर स्प्रे आहे ना.
झाड फांदीवर चढा लागते का खालूनच?
खांदीर अर्ध्यावरपर्यंत जाऊ जा, अर्ध्यापर्यंत जातात, पुढे काटीला लावतात ते फवारणी, गन काटीला लावायचा आणि मग ते कामगार करतो.
अच्छा अच्छा, हां ओके. घेऊन जातो बांबू, काकांना थोडी मदत.
हो, मदत करू गेला. हा नाही, ते जनरेटर पकडावे लागते.
thank you हा सांगल्याबद्दल.
एक एक तुझा खाली गेला. हा अच्छा, हा
चाललो आम्ही वरती.
हां,
व्हिडिओ बघसाल ना, व्हिडिओ 4-5 दिवसात एडिट करून टाकून देतो.
व्हिडिओ बघणार कधी कधी? 2-3 दिवसात
हां 2-3 दिवसात.
अरे उरा कोणी ठेवला तिकडे?
कधी?
हे बघा पिकून खाली पडले. पोपट पक्षी वटवाघूळ खातात ते आंबे.
भारीतला होता जेवण फळ होतं, म्हणजे चांदणी असते ना, खारुताई,
मस्त होता पिकला. हां खरते पण खाते.
खारुताई खाते, कावळा खातो.
तिथं आंबा पडलाय तो घेतो मी आता. असे तर एक डझन मी असेच जमा करणार खाली पडलेले. आता बघ पिकतो आता 2 दिवसात. मी शोधतोय आता आंबे भेटतात का. तर बघा एक दिसला अजून, चौथा आहे, चौथा चांगलाच आहे तो. रोग पण नाही त्याला कोणता.
झाडपिका, याला झाडपिका म्हणतात. चार सापडला, पण हा बहुतेक खराब आहे.
खराब हा.
हा का खराब आहे का? हा खराब वाटतो. इकडचा एक चांगला आहे.
ह्यो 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 खराब हा, टाकून द्या काय ना.
खराब आहे ना? हा चांगला आहे.
हाय तसा ना, पण टोच मारला ना ही काय.
टोचा मारला आहे,
हा टोचा मारला ना तो खराब जाऊ. आता आता बरा असा, पण तो उद्या काय करू गेला असं.
कापल्यावर समजेल मग.
हा कापला समजे. ह्यो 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 ते तुको घेऊन जा वर येणार. ह्या आता वर ह्यो देठ ह्यो ह्यो दिलो मराच दिलो त्याचो आता.
ओरिजिनल डेट तुटलं, डेट
हा ह्यो पडलो असो खाली आता ह्या ह्या वय दिला आता.
गड्डा पडला.
हा खड्डा पडून तो कुसच दिलो आता.
फक्त तू नाही म्हणून मी ह्याका सांगणार प्रवीणाला लक्षात दिला.
एवढे झाले जमा आता काका. दोन सापडले दोन्ही बघा.
सापडणार सापडणार. ह्या बाद आहे.
बाद आहे.
हा बाद आहे. सफेद सफेद असणार तो, कारण तो तिथे जेटाकडे जर तो काळा झाला ना.
नाव काय म्हटलं तुझं?
माझा अर्थ गाडी.
हर्षल गाडी. बघा तोडतो. हा आता बरं पडतोय ना. जातोय वरती.
हा भरशील ना
अर्धा डझन झाले जमा. आता जातो वरती फार्म हाऊसवरला.
बोलत होतो मग काढून बघ.
आणि मग एकदम येताना घेऊन या,
नाही आंबे रावता लोक जेव
म्हणजे परत येणार नाही हो.
येता तेरा जेव जाऊ काय जरा
हा, जा ना
13 वेळा म्हणतात ना.
लवकर ये मग
मग ते आता.
कोणाच्या याच्या नाव ते सुद्याच्या बाई.
होय होय आमच्या घरी रे.
अरे जयरामा, काय कर माहिती हा, एक एक घूट तयार करा आणि येवा ना, जास्त वेळ नको राहू.
हा येता.
आता 10:45 11:30ला या ना.
हा येता येता.
मग मग
बराच चढ आहे. तर विश्वास जोशी काकांचे भाऊच आहेत, सक्का चुलत भाऊ.
माझा विश्वास जोशी. हा भाऊ, सकाळ भाऊ.
त्यांची शेती ही, त्यांच्या शेतीत फणस पण आहेत. कटिंग करतो.
कठीण
काकांना खूप गरमी होते. काकांनी शर्ट आता सलमान खान झाले काका, सलमान खान. मी पण आता हे सगळं पहिल्यांदाच करत आहे.
असा एखादा असा जम्बो मिळतो 20 2 हे सगळे पूर्ण पेटीला होत नाही ना ते, असा एखादा असतो.
हा जम्बो आहे एकदम जबरदस्त. हे बघा केवढा मोठा हा जम्बो. तो आता एखादा असतो.
मग तो आम्ही भरत पण नाही मग कोणाला, मग ते म्हणणं तेवढे द्यायला पाहिजेत आम्हाला, तेवढे नाही त्याला काय करणार.
हां ते ना
घे पकड
तो डेट कटिंग.
विशेष जातो. हा ऐकलं का? पण नको
तिकडे गवत पण आहे
करून टाका आंबा, ते आम्ही देत नाही. हे चांगलं आहे, धुतलं की जाणार तो, पण ते नाही, त्याच्यामुळे ते आंबे कमी बसणार. आता ओरिजिनल स्पॉट आहे, त्याला काय होत नाही.
ओरिजिनल.
हे बघ, तुझ्या समोर भरतो आम्ही.
काय आत वाफेने होऊ शकतात, खराब पण होऊ शकतात, असं काय नाही.
हो का?
थोडंसं 2% होणार ते, नाही असं नाही. पण आता हीट वाढली आहे ना.
तर हे ना 5-6 दिवस पेटीतच ठेवायचं का मग?
नाही नाही, पेटी गेल्यानंतर ओपन करायची, म्हणजे अशी ओपन करून ठेवायची, म्हणजे काय हरकत नाही.
तिथं गेल्यावर पेटी ओपन करून ठेवायची.
तेवढा आतल्यात कुजत हे नाही होत.
अच्छा अच्छा. आता मुंबईचं वातावरण कसं तेवढं गरमच आहे ना.
होय ना. हे बघा आता तुमचे किती भरलेले आम्ही बाजूला काढले.
20 20 20 असे 3 थर लावणार आहे.
होय,
अच्छा.
टाइम बरबाद आहे. 4-5 एकर म्हणजे हे असेल ना 250 370 वगैरे आहे ना ग्राम, ह्याला रेट जास्त आहे, तो आम्ही सरसकटच लावतो.
हां, सरसकट लावतो
370 नको आणि 250 नको, वेळ नाही आम्हाला तेवढा.
नाही. तर काकांचा रेट एकदम रिजनेबल आहे. कोणालाही ऑर्डर पाहिजे असेल ना तर कॉन्टॅक्ट करा.
दुपारला आठवत आली होता नंतर होते.
मी नंबर टाकून ठेवतो डिस्क्रिप्शनमध्ये. तर तुम्हाला ऑर्डर हवी असेल मुंबई पुण्याला तर इथून पाठवू शकतो आम्ही देवगडमधून डायरेक्ट. आणि ऑर्गॅनिक आंबा आहे, याच्यात काही कार्बेटमध्ये पिकवत नाही आम्ही. हे बघा हिरवा आंबा आहे हा, 5-6 दिवसानंतर पिकून जाईल.
काढणं बरोबर आहे.
काका वरती जातो मी, वरच्या घरात एकदा दाखवतो वरून.
मी बोललो मला मदत करते ते, हे नंतर हे मदत करायची.
हा एकदा वरचा व्ह्यू दाखवतो तुम्हाला. आम्ही एकदा वरती पार्टी पण केली आहे. चांगलं घर बनवलं त्यांनी, हे राहण्यापुरतं तात्पुरतं. तिथून बघा खाडीचा व्ह्यू दिसतो मस्त. खाडीजवळचा आंबा आहे ना चांगला पिकतो, त्याला ते वातावरण पोषक वातावरण आहे इथं, म्हणून याला जागतिक दर्जा भेटला आहे देवगडच्या हापूस आंब्याला. चला चहा घेतो, काळा चहा.
असं आता तुझं काढायच्या
मी पण चालू केलं आहे काम, आंब्याचा बिझनेस चालू करणार आहे काकांच्या मार्गदर्शनाखाली. आंबा व्यावसायिक सोपं नाही पण हे काम,
झालं. भरलेले पेटीतले 20-25 आंबे खराब होणार लोक शिव्या घालतील, बेकार आहे.
लोक शिव्या घालतील, लोकांचं खूप बघा लागते, लोक शिव्या घालतात नाही तर आंबा खराब निघला तर. आणि कसं
हे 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 बरोबर काढतो दोन, आता हे दोन बरोबर.
फळांच्या आतली आपण गॅरंटी देऊ शकत नाही ना, पण तर त्यांना अनुभव माहीत आहे, ते सॉर्टिंग करताय की कोणता आंबा चांगला आहे कोणता नाही. बघा हे जे आंबे आहेत ना इकडे, ते बघा, हे आम्ही सॉर्टिंग करून ठेवले, बाजूला काढले. छोटा साईज आहे, काही थोडेसे बुरशी लागले, स्पॉट पडले, डागी आहेत.
स्पॉट पडले.
तर हे आम्ही त्या मेन पेटीत नाही भरत आहे. मेन पेटीत नाही, चांगले भरत आहे. तिच्या मुंबईच्या 6 पेट्या जाणार आहेत ती. तर असं काही नाही, एकसारखा खराब माल पण टाकत नाही आम्ही, तो चांगलाच माल टाकतो पेटीमध्ये. तर काही काही लोकांना फार डाऊट असते की कसा माल असणार कसा नाही, तर माल चांगलाच जाईल यांची काकांची गॅरंटी आहे.
आंबा, हा आंबा बाद आहे. आता चुकून आमचं लक्ष आपण भरत होतो ना, त्याचंही लक्ष नसलं तर तो भरला गेला असता.
हा बाद आहे.
ते कॅनिंगसाठी ठेवतो.
हे असे भरलेत बघा पेटीमध्ये अंजलीसाठी. या साईजचा साईज चांगल्या भरलेत, एवढा साईजचा आहे बघा, जास्त छोटा पण नाही आणि जास्त मोठा पण नाही.
बाहेर तकडे घेऊन जा, खाली घेऊन जा.
आता सॉर्टिंग करून झालं आहे.
काय
पेटी किती पेटी आहे? चौथी पेटी आहे. 3 पेट्या भरल्या आम्ही.
खालीच आहेत ते का तिकडे?
ते साहित्य ते ठेव, हे खाली ते मग संध्याकाळी बघूया.
या 2, 3 आणि हे 4.
आता आमका जेवढं होईल तेवढं भरतो. आता जेवणाच्या मस्तपैकी आराम करायचा, लक्षात ना, काही नाही करायचं, दुपारनंतर बघूया.
अजून 2 पेट्या आहेत मुंबईच्या. चांगला चांगलाच आंबा टाकत आहे आम्ही.
तुझ्या नशिबातच होती ती.
हळूहळू चालू झाला आहे पाऊस. आता आमचे झाल्या 6 पेट्या पॅक. आता निघायचं आहे, कारण की ते चांदोस्कर ट्रॅव्हल्सवर द्यायचे पण आहेत. उद्या मुंबईला बसले पाहिजे, म्हणजे कसं उद्या त्यांना वेळ राहतो पार्सल कलेक्ट करायला. उद्या संडे आहे तर कसं फ्री राहतो माणूस. लास्ट पेटी आहे, थोडी पिकलेले आंबे आहेत ते भरले आता. लास्ट पेटी 6वी. ओके करा पॅक. झालं झालं. काकांचे जनरेटर झालं, जनरेटर.
वातावरण आहे त्याच्यामुळे
पेट्या भरल्या आता आम्ही, 6 पेट्या.
आता बघूया नंतर. आता याचं किरणचं भागवूया.
पाऊस चालू आहे, चला आता निघतो. आता ट्रान्सपोर्टवर लावून देतो गाडी माल.
हा हा ते बघूया. त्याला सांग जरा ढगाळ त्याला सांग जरा ढगाळ वातावरण आहे, पप्पा थांबले आहेत. आज नाही तर 2-3 दिवसांनी मिळते म्हणून सांग. आज काय होतंय ते बघूया. हा हो हो ठीक आहे.
तर मित्रांनो, आम्ही जो भरलेला माल होता तो या ट्रान्सपोर्टला आला, चांदोस्कर ट्रॅव्हल्स, मुंबई पुणे. आणि इथं नाव वगैरे लिहून ठेवून दिलेलं आहे. हे बघा, त्यांच्या इथं काउंटर आहे, इथं बिलिंग करून टाकायचं. आज संध्याकाळी जाईल ही टेम्पो जाते, टेम्पो सर्व्हिस. हे बघा, 5-5 पेट्या आता खाली ठेवणार आणि दोन दोन डझनच्या पेटी त्याच्या वरती, तर पूर्ण टेम्पो भरतो. एवढा माल जातो रोजचा पुणे मुंबई. चला मित्रांनो, हा व्हिडिओ इथे संपवतो. बराच उशीर झाला, आता वाजले 2 वाजले दुपारचे.
पाठव म्हटलं
पूर्ण आमचा दिवस सकाळपासून निघलो होतो.
ना, घाई आहे ना, मी नाही जाऊ तेका पाठवची
आता झालं काम, सॉर्टिंग वॉर्टिंग करून, आंबा तोडणी करून मी तुम्हाला पूर्ण व्हिडिओ दाखवला आणि मुंबईला इथून पाठवायचा माल. मग शेतकरी ते थेट ग्राहक असा माल जातो आपला
तेका देऊन टाकतोय, मोकळं झालं.
देवगडवरून. आणि आंबा एकदम A1 क्वालिटीचा आहे, खाऊन बघसाल तुम्ही.
कायच होता एवढा.
रेट पण एकदम रिजनेबल आहे. रेटसाठी तुम्ही कॉन्टॅक्ट करा रमाकांत जोशी, नाही तर मला पण कॉन्टॅक्ट करू शकता. आणि रेट कधी कधी कमी जास्त होत राहतात, साईजवर पण डिपेंड राहते. साईज मीडियम असते शक्यतो, मोठा साईजचा आंबा थोडा कमी बसतो पेटीमध्ये, लहान साईजचा आंबा पूर्ण 60 आंबे बसतात 5 डझनच्या पेटीत. 2-3 आंबे आम्ही शिल्लक पण टाकतो. तर चला हा व्हिडिओ तर संपवतो, भेटूया नक्की नेक्स्ट ब्लॉगमध्ये. तोपर्यंत जय शिवराय, बाय बाय.